लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात नवीन सरकारचा शपथविधी सोहळा Mumbai च्या आझाद मैदानावर होणार आहे. पंतप्रधानांसह विविध राज्यातील मुख्यमंत्री, उद्योगपती, सिने अभिनेते, गायक, कलावंत, धर्मगुरू आणि संत महंतांची या सोहळ्याला उपस्थिती असणार आहे. दरम्यान राज्यभरातील साधू महंतांसह नाशिकमधील साधू महंतांना देखील या शपथविधीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. नाशिकमधून अनेक साधू महंत उद्याच्या शपथविधीला उपस्थित राहणार आहे. आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांच्याकडून हे निमंत्रण नाशिकातील साधू महंतांना देण्यात आलेलं आहे. नाशिकमधून महंत सुधीरदास महाराज, महंत अनिकेत शास्त्री महाराज, महंत भक्तिचरणदास, रामकृष्ण महाराज लहिवितकर, संजय धोंगडे, माधवदास राठी यांच्यासह अनेक साधू महंत उद्याच्या शपथविधीला उपस्थित राहणार आहे.
मासानाम मार्गशीर्ष अस्मी, मासांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे असं भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये विभूती विभूती योगामध्ये या संदर्भाचा जो उल्लेख आला आहे, तर मार्गशीर्ष हा अत्यंत पवित्र मास मानला जातो आणि मार्गशीर्ष मासामधील साधारणतः जे काही प्रमुख मुहूर्त आहे त्यापैकी एक गुरुवारी पाच तारखेला पंचमी देखील त्या ठिकाणी आहे. वृषभेचा त्या ठिकाणी श्रवण नक्षत्र आहे, मकर स्थिर लग्न आहे, ध्रुव नावाचा तिथे योग आलेला आहे आणि मकरेचा चंद्र, वृश्चिकेचा रवी आणि वृषभेचा बृहस्पती हे स्थिरत्व प्राप्त करून देतील या सरकारला आणि पाच वर्ष निर्विघ्नपणे हे सरकार चालेल अशा पद्धतीची ग्रहरचना त्या ठिकाणी आहे. आणि वृषभ लग्न नेमकं शपथविधीच्या वेळेला येत आहे, हे स्थिर लग्न मानलेलं आहे. जसं मकर स्थिर मानलं जातं तसं वृषभ देखील स्थिर लग्न आहे आणि सर्व संत महात्म्यांचे आशीर्वाद यांना लाभो अशीच मी रामचरणी प्रार्थना करतो.
उद्या होणाऱ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याला महाराष्ट्रातल्या सर्व आध्यात्मिक संत महंतांना आणि सगळ्या संप्रदायांच्या प्रमुखांना निमंत्रण देण्यात आलंय. त्याचसोबत वेगवेगळ्या समाजाचे धर्मगुरू, मग त्यामध्ये बौद्ध भंतेजी असतील, शीख समाजाचे प्रमुख असतील, सिंधी समाजाचे प्रमुख असतील, जैन मुनी असतील, अशा सर्व समाजाचे धर्मगुरू आणि संत महंत अशा राज्यभरातून तीनशे धार्मिक नेत्यांना आमंत्रण देण्यात आलंय. उद्या या सर्व धर्मसत्तेच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार.
संजय परमार, nashik news, Nashik.